गौरव संघर्षाचा, सन्मान कर्तृत्वाचा या ओळीप्रमाणेच सन्मान समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान डॉक्टर बाबुराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्ट Nashik यांच्या वतीने करण्यात येणार आहे. प्रजासत्ताक दिनी या मान्यवरांचा गौरव करण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण सोहळा श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव साळ येथे सकाळी आठ वाजता होणार असल्याचं डॉक्टर बाबुराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर प्रताप पवार यांनी सांगितले आहे.
जय हिंद. सव्वीस जानेवारीनिमित्त नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुलमध्ये पंचक्रोशीतील कार्यासाठी, शैक्षणिक कार्यामध्ये, सामाजिक कार्यामध्ये, त्याच्यानंतर वैद्यकीय कार्यामध्ये, अशा समाजातील वेगवेगळ्या कार्यांमध्ये पुरस्कार जाहीर केलेला आहे वीस चोवीसचे. नेताजी सुभाषचंद्र बोस सन्मान पुरस्कार, श्री लालबहादूर शास्त्री सन्मान पुरस्कार, डॉक्टर बाबूराव फकीरराव पवार सन्मान पुरस्कार, सौ मंगला अशोक शेठ गवळी सन्मान पुरस्कार पुरस्कार वीस चोवीसचे आपण जाहीर केलेले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि या सन्मानाचा गौरव वाढवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, Nashik लोकशाही न्यूज, Nashik.